नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मरशिवनी येथे आज सकाळी झालेल्या कार ॲटो अपघातात जखमी युवकाचा लातूर येथे झाला मृत्यू. राष्ट्रीय महामार्ग 361वर मरशिवनीजवळच्या बायपास असलेल्या चौकात आज सकाळी 11:30 वाजता झालेल्या कार ऑटोच्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या अहमदपूर तालुक्यातील सुनेगाव शेंद्री येथील महेश बालाजी जायभाये, वयवर्षे 22, याचा लातूर येथे मृत्यू झाला आहे. महेश आपल्या आईवडिलाचा एकुलता एक मुलगा असल्याने सुनेगाव शेंद्री गावात त्याच्या या दुर्दैवी मृत्यूबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्ग 361वर झालेल्या या अपघातात रिक्षातील प्रवासी निवृत्ती बालाजी कचवे राहणार लांजी, नागेश बाबुराव मुंडे राहणार लांजी, हर्षद बालाजी देवकत्ते राहणार सिंदगी, बालाजी तात्याराव देवकत्ते राहणार सिंदगी, तालुका अहमदपूर हे सर्व जखमी झाले आहेत. त्यांना अहमदपूर येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून लातूर येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. सध्या त्यांची सर्वांची प्रकृती बरी असल्याचे समजते. परंतु राष्ट्रीय महामार्गवर शहराच्या बाह्यवळण रस्त्यावर शहरामध्ये येणाऱ्या चौकात नेहमीच अपघात होत आहेत. हा अपघात रात्री झाला असता तर या चौकातील हायमॅक्स लाईट गेल्या अनेक महिन्यांपासून बंद असल्याने संपूर्ण चौकात अंधार आहे. त्यामुळे जखमींना मदत करणे मोठे अवघड झाले असते. याची गंभीर नोंद घेऊन राष्ट्रीय महामार्गाच्या व्यवस्थापनाने इथे लाईटची सोय करावी व या दोन्हीही चौकामध्ये अपघात टाळण्यासाठी पुरेशी उपाययोजना करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.